गौरी पुजन तथा महालक्ष्मीचे पूजन याचे औचित्य साधून माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे राज्य उपाध्यक्ष रामचंद्रजी येईलवाड साहेब यांनी आज त्यांच्या निवासस्थानी परंपरेनुसार चालत आलेल्या गौरीपूजन न करता त्यांनी घरातली महिला मंडळ, त्यांच्या सुना यांचा सत्कार सन्मान करून हे गौरीपूजन आणि हा सोहळा थाटामाटात वेगळ्या पद्धतीने आज साजरा केलेला आहे. ते आपण चला तर मग जाणून घेऊया समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
आणि आमचे पंजोबा रामचंद्र येईलवाड, आमच्या कुटुंबामध्ये सट नाही, घट नाही, गुढी नाही आणि लक्ष्मीसुद्धा नाही. हे लाकडाची पूजायची सुरुवातीपासून. मग लक्ष्मीला आम्हाला निमंत्रण यायचे पाहुण्याचे, मित्राचे, दोस्तांचे. आमच्या आजोबाला बापूजी गोंड, गंगाधर पाटील गोंड यांच्या घरचं आमंत्रण यायचं, गावात आमच्या पाहुण्याकडले आमंत्रण यायचे. आणि मग हे नव्हता कार्यक्रम. मग शरद जोशींच्या चळवळीमध्ये आम्ही लक्ष्मी मुक्तीचा कार्यक्रम केला. त्या विचारामध्ये महिलांचा सन्मान, महिला ही घरची लक्ष्मी आहे हे आम्ही तिथे शिकलो. आणि मग आता सुना आल्याच्या नंतर मग मला संधी प्राप्त झाली. दोन सुना आल्या त्या दिवशी मी लक्ष्मी म्हणून पूजनाचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय केला.
रूढी परंपरेनुसार आपण ज्येष्ठा गौरी गणपतीला नाकारलो, परिवर्तनवादी गौरी पूजा म्हणून आपल्या सुनाची, लेकांची किंवा घरातल्या महिलांची पूजा करतात. हा समाजामधून विरोध झाला नाही का आपल्याला?
अजिबात होऊ शकत नाही. सगळ्यांनी स्वागत केलंय, पण परिवर्तन करायची हिंमत होत नाही. केलं तर काय होते, भीती आहे. हे भीतीपोटी लोक करत आहे, भीतीपोटी मानत आहेत. गाडगे बाबा तुकडोजी महाराजांनी काय सांगितलं, गाडगे बाबा माणसात देव आहे. वाळवंटात जाऊन अनेक कीर्तनं केले, गावोगावं झाडून सांगितलं, पण त्यांची भीती डोक्यातली जातच नाही. कशाही दगडाला शेंदूर लावला की खरंच तिथं देव आहे, त्याच्या पुढे झुकल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. इतकी गुलामगिरी या माणसांमध्ये आहे. आमची शिकली सवरलेले फुले शाहू आंबेडकर वाचणारे आणि परिवर्तनवादी असं परिवर्तन करू शकत नाहीत, हे मला खेद वाटतो. कारण जे चूक आहे ते फेकूनच दिलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही हे कार्यक्रम करता ते समाधानी आहात?
त्या सुनांचा सत्कार होणे कसं आहे, एकदा मायमाऊलीच्या जीवनामध्ये एकदा भवल्यावर चढलं तेव्हा एक गळ्यात हार पडावा, आणि नाहीतर अंतयात्रेमध्ये हार पडावा, नाहीतर मग पुढारी म्हणून निवडून गेलं तर हार पडावा. पण सगळ्यांना महिलांना ती संधी थोडीच प्राप्त होते पुढारी होण्याची, अधिकारी होण्याची. 50% आमच्या महिला आहेत बरोबरीच्या. आणि महिला म्हणजे चार वर्ग पडतात माझ्यासोबत. माझी आई माझ्या रक्ताची आहे, माझी लेक माझ्या रक्ताची आहे, माझी बहीण माझ्या रक्ताची आहे आणि पत्नी माझ्या दुसऱ्या रक्ताची म्हणून पत्नीवर अन्याय करतो. त्याच्यामुळे माझा बाप माझ्या आईवर अन्याय करतो पत्नी म्हणून, माझा मेहुणा माझ्या बहिणीवर अत्याचार करतो त्याची पत्नी म्हणून, आणि माझा जावाई त्याची पत्नी म्हणून अत्याचार करतो आणि एकंदर महिला वर्गावर अन्याय होतो.
हे तीन रक्ताचे असले तरी माझ्या पिढीचं रक्त तयार करणारी माझी पत्नी आहे. कोणापासून तयार होते? पत्नीपासून. माझा मुलगा कोणापासून तयार होतो? माझी वंशावळी वाढवणारी माझी पत्नी आहे, म्हणून माझ्या घरची ती लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मीच्या पावलानं माझ्या घरात येते आणि तीच खरी आदिमाया शक्ती लक्ष्मी आहे. चालती बोलती. लाकडाला आणि पत्राला लक्ष्मी मानता, हे कोण्या कोण्या सायंटिस्टमध्ये, कोण्या विज्ञानात बसू शकते? समाजाने ठरवलं पाहिजे की बाबा विज्ञानाचा दृष्टिकोन आपल्याला आल्यावर, शिक्षणामुळे डोळे आल्यावर तुम्ही लाकडाला लक्ष्मी कशामुळे मानताय? लक्ष्मी म्हणजे काय? आणि हजारो रुपये त्याच्यामध्ये खर्च करून 4 दिवस घरच्या लक्ष्मी धरून कामं करीत बसतात. तिचा सन्मान करून त्या दिवशी तिला उगं एक नवी साडी, एक हार आणि लक्ष्मी म्हणून जर मानायला सुरुवात केली तर विचारामध्ये निश्चित परिवर्तन होऊ शकते. आणि समाजामध्ये संस्कृतीच्या नावाखाली जे विकृती वाढत चालली मध्ये रोडला पाहिजे. त्यांनी सावित्रीबाई, मा जिजाऊ, रमाई यांचा आदर्श घेतला पाहिजे. आणि सगळ्या पुरुषप्रधान व्यवस्थेनं किमान आपल्या पत्नीला, आपल्या सुनाला तरी लक्ष्मी माना. अरे पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये महिलावर अन्याय झालाच झाला. आज तुम्ही 50% आरक्षण आल्यावर तिला निवडणुकीला उभा करताय ना, करताय की नाही? मग असा कायदाच हवा आहे काय? घरची लक्ष्मी आहे, लक्ष्मीचा सन्मान करावा असं मी सर्वांना आव्हान करतो. परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि परिवर्तनामुळेच माणूस हा परिवर्तन व्यवस्था आहे.
परिवर्तनवादी विचार यामागचा नेमका हेतू उद्देश काय आहे?
ही कल्पना ज्या दिवशी लक्ष्मी मुक्ती कार्यक्रम आम्ही आयोजित केला त्याच काळात आली. पण त्याच्यानंतर मला ज्या दिवशी सुना आल्या, माझ्या मुलांचा विवाह झाला त्याच दिवशी सुना आल्या. सुना आल्या म्हणजे आमच्या लक्ष्मीच्या पावलानं घरला आल्या, म्हणून आम्ही लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम सुरुवात.
तुमच्या आजच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्राला काय संबोधित करणार आहे?
<coughs> महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. सगळे विचारवंत परिवर्तनवादी या महाराष्ट्रात जन्माला आले. आम्ही त्यांचे विचार घेतले पाहिजे.
च्या माध्यमातून आपली जे या ठिकाणी अखंड सौभाग्य मागण्याचे अक्षय जे स्त्रिया मागतात ते तुम्ही या माध्यमातून तुमचंच आयुष्य जास्त लाभो हे परिवार मागत आहे. तर याविषयी आपलं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते गौरी पूजनाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी पूजा होत आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे, एकदा उमललेलं फुल डबल उमलत नाही, एकदा जन्माला आलेलं बाळ पुन्हा जन्माला येत नाही. असे आदर मान सन्मान देणारे आई वडील पुन्हा आम्हाला ह्या जन्मी तर काय साता जन्मात बी भेटणार.
इच्छिते. Twinkle twinkle little star, my father in law and mother in law, not father in law, mother in law, are the father and mother are the super stars. And ह्या एक क्षण ह्यांनी आमची लक्ष्मी म्हणून पूजन करत आहेत ना, ह्या क्षणासाठी खरंच आम्ही असं लक्ष्मी आहात म्हणून आमची फील झालेली. ह्या फिलिंग दिल्याबद्दल मी खूप प्राऊड फील होत आहे ह्या आई वडिलांचं आणि त्यांना मी पादाभिवंदन करत आहे.
आमची लक्ष्मी म्हणून लक्ष्मी रूपात पूजन केले हे माझे भाग्य आहे व त्यांनीही पुढे चालून आम्हीही त्यांची सेवा करू.
आणि आपल्या समाजात अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात गुरफटलेली आहे, त्याला दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे व आम्हीही पुढच्या पिढीचा विचार करून अंधश्रद्धा काढण्याचा प्रयत्न करू व आम्हाला असे सासू सासरे जे आईवडिलाप्रमाणे मिळाले त्यांचे मी थोर भाग्य मानतो आणि एवढी बोलून मी माझे.